ladki bahin yojana. आणि आपल्याला माहिती आहे आज किमान आज जी आर यायला पाहिजे होता, परंतु असं झालेलं नाही. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर आज एकोणतीस तारीख होती, उद्या तीस तारीख आहे आणि एकतीस तारखेला तर रविवार आहे बघा, त्यामुळे एकतीस तारखेला तर येणार नाही, आजचा दिवस संपला. खरं तर आज जी आर यायला पाहिजे होता, परंतु आजही जी आर आलेला नाही. आता तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की असं का व्हायलं आहे की आज जी आर यायला पाहिजे होता, कारण की दर दर महिन्याला आपण पाहतो की जी आर हा अगोदरच येत असतात आणि जी आर पण एक येत नाही, लगातार तीन जी आर येतात आणि लगातार वेगवेगळ्या दिवशी येतात, एकाच दिवशी येत नाहीत. त्यामुळेच जे आहे हे वितरण पुढे जाण्याची शक्यता ही आता अधिक वाटते आहे. आता यामागचं एक कारण असू शकतं, ते कारण म्हणजे काय की ज्या लाभार्थ्यांची पडताळणी झाली आहे त्यांना लाभार्थी यादीमध्ये अपडेट करणं कुठल्या एखाद्या जिल्ह्यामध्ये राहिलं असेल तर त्यामुळे पूर्ण अहवाल जोपर्यंत जात नाही महिला बालविकास विभागाला तोपर्यंत त्याचं वितरण होत नाही. आणि तेच कारण असू शकतं की त्यामुळे जी आर निघत नसेल. पण जर असं कारण असेल तर एक गोष्ट मग इथे सरकारने सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने सरकारला मी सांगू इच्छितो की मग जून जुलैचे आणि ऑगस्टचे ज्या लाडक्या बहिणींचा जर पात्र अर्ज जर ठरला असेल तर त्यांना हे तिन्ही हप्ते, या तीन हप्त्याचे जेवढे बी काही अमाऊंट होईल, जेवढी बी काही रक्कम होईल तर ती देण्यात यावी. आणि ज्यावेळेस सरकार अशा प्रकारची रक्कम देईल म्हणजे पात्र ठरल्याच्या नंतर तरच त्या लाडक्या बहिणींच्या मागे सरकार खंबीरपणे उभं आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ निघेल. बघा एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की एकत्रित वितरण करण्यात यावे अशा प्रकारची या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. त्याचं कारण साधं सिंपल आहे, जी आर निघायला पाहिजे होता, जी आर निघालाय का आज? नाही. मग त्यामुळे मी म्हणतो आहे की मग आता जर जी आरला थोडा उशीर होत असेल, हप्त्याला थोडं वितरणाला उशीर होत असेल, कारण बघा ना आता एकच तारीख राहिली तीस तारीख, तीस तारखेला पण शनिवार आहे, त्यामुळे जी आर निघण्याची फार शक्यता कमी आहे. आणि एकतीस तारखेला तर रविवारच आहे, मग उजाडला सप्टेंबर, आता सप्टेंबरच्या सहा तारखेला सुट्टी आहे, मग आता किती दिवस उरले मधले पाच दिवस. आता त्या पाच दिवसामध्ये पण लगातार तीन दिवस जी आर आले तरच वितरण होईल, त्यामुळे शक्यता ही दूर जाण्याची ही यामधनं हे स्पष्ट होती आहे. तरी पण दूर जाऊ नाही अशी एक विनंती आहे आणि तसं घडेल, माझ्या मते जास्त दूर जाणार नाही. पण जर का लाभार्थ्यांच्या याद्या अपडेट करणं हे एकमेव कारण असेल तर त्यामुळे जे आहे मग जून जुलै आणि ऑगस्टचे पैसे द्यावेत. आता बरेचसे लाभार्थी असे होते की काही असे कमेंट्स करीत होते बघा की ते लाभार्थी आहे का नाही त्याच्यावर पण डाऊट आहे की दहा तारखेपर्यंत होईल, पंधरा तारखेच्या आतच होईल, असं नसतं. की लक्षात ठेवा, जोपर्यंत या योजनेच्या बाजूने खंबीरपर्यंत सरकारापर्यंत हा आवाज पोहोचत नाही तोपर्यंत त्याचं वितरण तेवढं मनावर घेतलं जाणार नाही. कारण की नमो शेतकरीच्या बाबतीत पण आपण पाहिलं आहे की तो हप्ता वेळेवर मिळण्यासाठी यावेळेस किती दि म्हणजे दिरंगाई होत आहे, प्रचंड दिरंगाई होत आहे. खरं तर तोही वेळेवर मिळायला पाहिजे पण तोही मिळत नाही आहे. बघा एक मी पोल घेतला होता आपल्या चॅनलवर आणि आपल्या चॅनलवर ज्यावेळेस पोल घेतला होता त्याच्यामध्ये आपण विचारला होता प्रश्न आणि या प्रश्नामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. प्रश्न हा विचारला होता आपण की सर्व लाभार्थ्यांना आपल्या चॅनलवर की तुम्हाला ज्यावेळेस अंगणवाडी ताईकडनं किंवा पडताळणीचा ज्यावेळेस तुम्हाला कॉल येतो तर त्यावेळेस तुम्हाला काय विचारलं चाललं आहे, म्हणजे दोन कोणत्याही लाभार्थ्यांना, दोन कोणत्याही मग विवाहित असो अविवाहित असो, अशा लाभार्थ्यांना सरसकट लाभ देण्यासाठी तुम्हाला नाव सुचवण्यात येत आहेत का, की तुम्ही सांगा कोणत्या दोनला असं विचारलं आहे का फक्त एक अव एक अविवाहित आणि एक विवाहित असंच जे आहे दोनच लाभार्थ्यांना ना आम्ही लाभ देणार असं विचारलं आहे का कॉल करून. तर त्यावेळेस जे आहे पंच्याहत्तर टक्के लाभार्थ्यांनी विचारलं की कोणत्याही दोन लाभार्थ्यांना जे अंगणवाडी ताई बोलत आहेत की लाभ देतो आहेत. मग त्यामुळे जर असं जर घडत असेल तर खूप चांगली बाब आहे, पण तरी पण लक्षात ठेवा हा पोल आहे, आधिकारिक यावर कोणतंही सरकारचं स्टेटमेंट आलं नाही. त्यामुळे याच्यातनं तुम्हाला काय शिकायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस अंगणवाडी ताईचा कॉल येईल तुम्हाला तर त्यावेळेस तुम्ही त्यांना पण हेच सांगा, अंगणवाडी ताई किंवा कोणाचाही जो तुम्हाला पडताळणीसाठी कॉल येईल त्यावेळेस त्यांना सांगा की दोन लाभार्थ्यांना आमचं या यादीमध्ये नाव लाभार्थी म्हणून अपडेट करा, फक्त नाव नका सांगू, लाभार्थी म्हणून अपडेट करा असं सांगा. क्लिअर? बघा, जर आपण या योजनेचं जर का पुढे पुढे वितरण गेलं तर आपण तीन महिन्याचे पैसे मागणार कोणते, आणि ते भेटायलाच पाहिजे, मागणार म्हणजे ते भेटायलाच, कारण त्याच्यावर हक्क आहे लाडक्या बहिणींचा पात्र झाल्याच्या नंतर जून, जुलै आणि ऑगस्ट. एक सर्वांना इथे मी एक गोष्ट लक्षात आणून देतोय, जानेवारीपासून मागचे पैसे मिळत नाहीत. पूर्वी काय व्हायचं की मागचा फॉर्म म्हणजे ऑक्टोबरला फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म चाहे जानेवारीमध्ये पण मंजूर होऊ, कोणत्याही महिन्यामध्ये सब मंजूर होऊ, तर त्याला ऑक्टोबरपासूनचे त्या लाभार्थ्यांना फा पैसे मिळायचे, पण आता नाहीत मिळत. तर त्यामुळे असंच इथे घडू नये. बघा, जूनचे पंधराशे रुपये, त्यानंतर जुलैचे पंधराशे रुपये आणि ऑगस्टमध्ये जर त्यांचं नाव अपडेट नाही केलं तर मग तर परत किती होतील पंधराशे रुपये. म्हणजे असे एकूण जर आत्ता जरी अपडेट केलं, जूनपासून जर एखाद्या लाडक्या बहिणीला लाभ येत नसेल, तिचा लाभ बंद झाला असेल त्या एखाद्या लाडक्या बहिणीचा, तर एकंदरीत सर्व पैसे किती झाले साडेचार हजार रुपये. तर हा साडेचार हजार रुपयाचा एस एम एस जो आहे ना तो लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर दिसायला पाहिजे, तरच आपण हा हप्ता जर दोन तीन दिवस मागे पुढे जरी गेला तरी पण आपल्याला काय वाटणार नाही. पण आता या ज्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला मागतोय किंवा तुम्हाला सांगतो आहे की हे साडेचार हजार रुपये जर लाडक्या बहिणीच्या खात्यावर आले तर त्या लाडक्या बहिणींना समजायचं की खरंच सरकार त्या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि त्याच्यातनं साधा सिंपल अर्थ आहे बघा, ऑब्व्हियसली ह्या योजनेच्या माध्यमातून चांगलं काम करत आहे सरकार, यामध्ये कुणाच्याच मनात शंका नाही, कुणाच्याच नाही. पण पण एक गोष्ट आहे, जे लाभार्थी अपात्र काही कारणानिमित्त केले होते आणि त्यांना परत पात्र केलं काही महिन्याच्या नंतर, तर मधला जो वेळ आहे तर त्या वेळेचा म्हणजे जे पण काही जे महिने असतील जून जुलै ऑगस्ट, तर त्याचा हप्ता त्या लाडक्या बहिणींना मिळालाच पाहिजे, तरच त्यांना एकाच पद्धतीचा न्याय सर्व लाडक्या बहिणींना पात्र लाभार्थ्यांना मिळाला असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे सरकारला विनंती आहे की जून, जुलै आणि ऑगस्ट हे सर्व जर जी आर तुम्हाला काढायचं नसेल, लगेचच तुमचा जी आर निघत नसेल, आणखी दोन दिवसांनी येऊ द्या जी आर, पण मात्र मग जून, जुलै आणि ऑगस्ट अशा तिन्ही महिन्याचे लाभ जे आहे ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या होत्या पण मात्र थोडं थोडक्यात काही एखाद्या साधारण कारणामुळे, तर त्या कारणामध्ये दुरुस्ती होऊन ती लाडकी बहीण परत पात्र होत असेल तर त्या लाडक्या बहिणीला साडेचार हजार रुपयाचा मॅसेज यावेळेस जावा, म्हणजे कोणत्या हप्त्यासोबत, चौदाव्या ऑगस्टच्या हप्त्यासोबत. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच होता की बघा अंगणवाडी ताईचा कॉल आल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि दुसरा मुद्दा तुम्हाला हाही सांगतो आहे की जर का पुढे पुढे जर जी आर जात असतील तर मग सरकारने जे आहे सर्व जे एकत्रित आता वितरण करावं जून, जुलै आणि ऑगस्टचं. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे यावेळेस आत्ता आज एकोणतीस तारखेला जी आर यायला पाहिजे होता परंतु आला नाही. येणाऱ्या वेळेमध्ये येईल आणि जास्त काय असं वितरण खूपच काय दूर जाणार नाही, पण याद्या अपडेट होत असतील कदाचित त्यामुळे जी आर निघत नसेल असं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.